हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअरमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर डेली रुटीन शेअर केलेलं आहे, जे की सकाळचे आहे. तर ते व्हिडिओ पूर्ण नक्की पहा तुम्ही. आता इथे बघा, एकतीस मार्च आहे आणि उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि वातावरण कसे ढगाळ झालेले आहे पहा. ह्या सकाळ सातची वेळ आहे. या टायमिंगला ऊन पडते थोडे तरी. आता उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि अचानकच हे असे वातावरण झालेले आहे. तर असे वाटते की आता पाऊस येणार आहे, मुसळधार, इतकं ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. निसर्गाचं तर नक्की काय समजायचं. आणि इथं अनुष्का मला आता भाजी नीट करून देते. सकाळ तिचं आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे. आणि तिला मी म्हणलं मला थोडी मदत करू लाग स्वयंपाकात, तर ती मला मदत करू लागते. मी तांदूळशाची भाजी घेऊन आलेली आहे रानातून आणि तिला मी बोलले मी दुसरं बाकीचं काम आवरस तर तुम्हाला नीट करून दे. इथं समोरच्याच मी रानातून आणलेली आहे भाजी तांदूळशाची. आणि तिला फक्त म्हणलं मला शेंडे शेंडे भाजीचे काढून दे, नीट करून दे. तर ती म्हणली बरं ठीक आहे, मी देते बसून बसून तुला नीट करून. तिला आता सुट्टी लागलेली आहे. आणि हे वातावरण असे झालेले आहे म्हणून हे सकाळचं शूट केलेलं आहे. म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावं. वातावरणाचं पण काही नेम राहिलेला नाही, कसंही वातावरण होते अचानक. ह्या अशा वातावरणामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होते. आणि ती भाजी नीट करत करत मला गप्पा मारत आहे. तर तिचं काम चालू आहे तोपर्यंत माझंही इकडं चालू होतं काम. मी तोपर्यंत लसूण खोबरं इथं भाजीसाठी वाटण तयार करण्यासाठी मी लसूण खोबरं घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. आणि इथेच शेवग्याच्या शेंगा मी रानातून आणलेल्या फ्रीजमध्ये कट करून ठेवलेल्या आहेत, त्याचा कचरा आहे. व भेंडी कापून घेतलेली आहे. भेंडी तुम्हाला दिसत असेल कापून ठेवलेली. भेंडी करण्यासाठी मी कट केलेली आहे, तोपर्यंत ती भाजी नीट करते.
आणि पूर्ण घरातील पसारा दाखवते मी तुम्हाला की सकाळचा राडा कसा असतो घाई गडबडीत. आणि नंतर माझे साडेदहाला पूर्ण काम होते, त्यावेळेस कसे असते घर. तर आत्ता साडेसात वाजलेले आहेत आणि माझी देवपूजाही झालेली आहे. साडेसातपर्यंत माझी देवपूजाही होते. छोटेसेच देवघर आहे. आणि हा कट्ट्यावरती बघा कसा राडा आहे सकाळचा. चहाची वगैरे भांडी आहेत सगळी पूर्ण, दूध वगैरे आणलेली. आणि इथं मी कणिक मळून ठेवलेली आहे, भात केलेला आहे आणि आता भाज्या करायच्या आहेत. आणि इथं मी आता अनुष्काने नीट केलेली तांदूळशाची भाजी आहे, ती मी इथं टाकलेली आहे फोडणीला. आणि फोडणीला टाकताना शूट करायचं राहून गेलं, ते आत्ता डायरेक्ट मी शूट केलेलं आहे. तर यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून जिरीची अशी कडक जिरे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर त्यात भाजी टाकून मीठ टाकलेले आहे आणि ही मिठाचीच भाजी केलेली आहे. यामध्ये कसलंही काही सामान टाकलेलं नाही आणि ही अशीच भाजी छान लागते. मिठाची भाजी म्हणजे फक्त लसणाची फोडणी देऊन केलेली एकदम टेस्टी लागते. करून बघा आणि तुमच्या इकडे या भाजीला काय बोलतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे तर याला तांदूळशाची भाजी म्हणतात. करायला पण सोपी आणि खायला पण टेस्टी आहे एकदम आणि झटकेपट होते, पाच मिनिटातच शिजते. आणि मी आता वरून मीठ टाकलेलं आहे आणि बघा आता शिजत आलेली आहे.
भाजी टाकताना एक कढई भरून भाजी होते आणि शिजून नंतर एक डिशच भाजी झालेली आहे. तर ही भाजी इतकी कमी होते, दिसताना मोठी दिसते आणि शिजल्यानंतर थोडी होते, पण छान लागते. आमच्यात तर सर्वांना आवडते म्हणून मी सारखी करते नेहमी. आणि त्याच कढईमध्ये आता नंतर भेंडी टाकलेली आहे. मी भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी लगेच भेंडी टाकलेली आहे. तर इथं सुरुवातीला दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल कढईमध्ये पसरून टाकलेलं आहे जेणेकरून भेंडी खाली लागू नये. मी ह्याच्यामध्ये भाजी केलती ना अगोदर, त्यामुळे. आता तेल चांगलं तापल्यानंतर त्यात थोडी जिरे टाकून बघितले गरम झाले का तेल. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर मी एक चमचा भरून जि जिरे टाकलेले आहे आणि त्यातच आलं लसूण आणि खोबरं याचं वाटण काढलेलं टाकलेलं आहे. आणि भेंडीला आलं आलं लसूण आणि खोबरं असं वाटण घालून बघा मसाले भेंडीला एकदम टेस्टी होते भेंडी. भेंडीला एकदम चव येते आणि मुलं पण आवडीनं खातात भेंडी. आता वाटण चांगलं भाजून द्यायचं आहे. त्यातच टाकलेला आहे मी एक चमचा मसाला, काळा काळा मसाला आहे, कांदा लसूण काळा मसाला, आणि तो पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घेतलेला आहे जेणेकरून तो पूर्ण भेंडीला लागतो तेलामुळे. तेलामध्ये मसाला टाकला की पूर्ण भाजीला मसाला लागतो. आणि त्यानंतर टाकलेला आहे मी इथं एव्हरेस्ट मसाला, चिकन मसाला असतो तो थोडा टाकलेला आहे एक चमचा. त्यानंतर टाकलेला काश्मीर लाल मिर्च आणि हळद एक चिमूट. बस एवढंच टाकायचं आहे. हे बेसिक मसाले आहेत सर्व. त्यानंतर मी कट केलेली भेंडी टाकलेली आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. मसाला पूर्ण भेंडीला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा मीठ टाकलेलं आहे मी, छोटे मीठ.
आणि दोन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचे कूट जाडसर असते आणि ते भेंडीमध्ये मसाल्याला बरोबर छान लागते. पूर्ण आता मॅ मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा. आणि कवळी भेंडी आहे, याला काही जास्त हे करायची गरज नाही, पाण्याचा वगैरे शिंतोडा द्यायची. हे आपोआपच ह्या मसाल्यामध्ये पाच मिनटं झाकून ठेवले की शिजते. एकदम कवळीच भेंडी आहे ही. आणि हे पाहता मी पाच मिनटं याला झाकून ठेवते. एकदम छानपैकी टेस्टी भेंडी होती आपली. आता झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर मधून मी एकदा हलवलेली आहे भेंडी. आणि आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. भाज्या टाकल्यानंतर लगेच मी चपात्याला चपात्या लाटायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे पहा, अनुष्काने व्हिडिओ मोबाईल पकडलेला आहे, जो की तिनं फक्त तिथेच फोकस केलेला आहे जे करते त्याच्यावरती, त्याच्यामुळे नीट वगैरे <laughs> दिसत नाही इथं. ह्या मी चपात्या करत असल्यामुळे मोबाईल तिच्या हातात आहे. इथे मी कणिक मळून ठेवली होती, ती भिजलेली आहे चांगली. ती एकदा मळून घेतली आणि त्याचे गोळे करून घेतले. आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये माझ्या पूर्ण चपात्या होतात लाटून. चार पदरी घडीची चपाती आहे ही. आणि बघा कशी टम्म फुगते आणि कणिक भिजल्यामुळे दिवसभर मऊही राहते चपाती, अशी उन्हाळ्यामुळे कडकही होत नाही. कणिक पण व्यवस्थित मळली गेली ना, जास्त घट्टही नाही मळली तर मग छान होतात चपात्या. जरा थोडीशी पातळच कणिक असेल ना तर चपात्या दिवसभर मऊ राहतात.
चपाती बघा कशी टम्म फुगते. इथे मी केक करायचा पॅचुला चपाती उलटण्यासाठी घेतलेला आहे. आणि मला सोपे वाटते चपाती उलटायला, म्हणून मी तोच वापरते पॅचुलाच चपात्या करताना. तेल पण व्यवस्थित लावता येते. आणि इथे मधून मी एकदा भेंडी चेक केलेली आहे, तर भेंडी चांगली शिजलेली आहे. हलवून घेतली मी एकदा आणि नंतर गॅस बंद करून झाकून ठेवलेले आहे. पूर्णपणे छान शिजलेली आहे मऊसूद भेंडी. डेलीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी वेळही जातो खूप. मधूनच व्हिडिओ चालू करा, एडिट करा नंतर, किंवा काम कामातून वेळ काढ.
काय देते मग त्याला परत खायला?
काय देऊ? करू का बंद?
झालं का पूर्ण?